शेतकरी कर्जमाफीवरून अधिवेशनात रणकंदन सुरू असताना आज मुख्यमंत्री कर्जमाफीवरून निवेदन करण्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत राज्य सरकारची भूमिका या निवेदनावरून स्पष्ट केली जाईल. यात उत्तर प्रदेशात कर्जमाफी दिली तर इतर राज्यांमध्ये दिली जाईल अशी भूमिका सरकारकडून मांडली जाण्याची शक्यता आहे.
मागणी करतो. अध्यक्ष महोदय, आता वर्ष झालं, ज्येष्ठ नेते या ठिकाणी अध्यक्ष महोदय डॉक्टर बाबा आढाव साहेब या ठिकाणी उपोषणाला पुण्याला बसले, काही आश्वासन दिली अध्यक्ष महोदय.
विरोधक कर्जमाफीवर अडून बसलेल्यानंतर सर्वपक्षीय नेत्यांचं शिष्टमंडळ केंद्रात पाठवण्याचा प्रस्तावही सरकारकडून विरोधकांना दिला जाण्याची शक्यता आहे. दरम्यान 4 दिवसांच्या ब्रेकनंतर आज विधिमंडळाचं कामकाज सुरू होत आहे.
आणि मग या प्राप्त परिस्थितीमध्ये राज्य सरकार वेळ काढूपणा का करते?
कामकाज सुरू होताच पुन्हा एकदा विरोधकांनी गोंधळ घातल्यानं विधान परिषदेचं कामकाज अर्धा तासासाठी तहकूब करण्यात आलं होतं.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी फक्त आता केवळ लिप सिंपती नको आम्हाला. आश्वासनाची आता अध्यक्ष महोदय, आश्वासनाच्या या सरकारच्या आश्वासनावर कोणाचा विश्वास राहिला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांची आता कर्जमाफी झाल्याशिवाय मला वाटतं अध्यक्ष महोदय दुसरं कोणताही आता प्रस्ताव या सभागृहात आणू नये. एका ओळीचा प्रस्ताव सरकारने आणावा की या अध्यक्ष महोदय राज्यातल्या शेतकऱ्यांची हे सरकार कर्जमाफी करीत आहे असा प्रस्ताव आणावा. अध्यक्ष महोदय, आम्ही या ठिकाणी कामकाजाला पूर्ण समर्थन कामकाज चालू द्यायला तयार अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, तोपर्यंत अध्यक्ष महोदय सभा.
तेव्हा कर्जमाफीवरून विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत इकडे विधानसभेमध्ये.